नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज एकोणीस ऑगस्टला तिसरा सोमवार आलेला आहे आणि या दिवशी सर्वात मोठी श्रेष्ठ नारळी पौर्णिमा आलेली आहे. या नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन असं सुद्धा संबोधले जाते. बरेच जणांचा प्रश्न पडलेला आहे की सोमवारच्या दिवशी भद्रकाळ आहे तर या काळामध्ये शिवशंकराची पूजा कशी करावी, भद्राचं सावट असल्यामुळे पूजा विधी कोणत्या वेळेत करावी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारची संपूर्ण माहिती सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरे मिळून जातील. आणि त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये दुःख संकट व वारंवार घरामध्ये वाद होत आहेत तर ते वाद होऊ नये म्हणून आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकोणीस ऑगस्ट म्हणजे श्रावणच्या तिसऱ्या सोमवारी पौर्णिमा पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरुवात होणार आहे. अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. रात्री भद्रकाळ सोमवारच्या दिवशी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी याची सुरुवात होणार आहे. भद्रकाळ जे आहे तर एक वाजून बत्तीस मिनिटापर्यंत राहणार आहे. त्यामुळे भावाला राखी तुम्ही दोन वाजून ते पाच वाजेपर्यंत राखी ही बांधू शकता. भद्रकाळामध्ये तुम्ही राखी बांधू शकत नाही, म्हणून हा जो दोन तास आहे या दोन तासामध्ये तुम्हाला भावाला राखी बांधायची आहे. त्याचबरोबर विवाह असेल, मुंज असेल, घराची वास्तुशांती किंवा सत्यनारायण पूजा तुम्ही करत आहात, व्यवसाय किंवा दुकान तुम्हाला टाकणार असाल तर या रक्षाबंधनाच्या दिवशी हा जो मुहूर्त आहे रक्षाबंधन ही भद्रकाळात या ज्या वास्तुशांती आहे, सत्यनारायणची पूजा आहे किंवा कोणते व्यवसाय दुकान तुम्हाला टाकायचे असेल तर भद्रकाळामध्ये ही पूजा करू नका. भद्रकाळापासून बचाव करण्यासाठी, भद्राचे दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण आपली रोजची नित्यपूजा कर कशी करावी? सकाळी तुळशीला जल अर्पण करावं, सूर्यदेवाची पूजा करावी, शिवपूजा असेल त्यामध्ये रुद्र अभिषेक तुम्ही करत असाल, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला रुद्र अभिषेक करत असताना म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला भद्रकाळामध्ये देवीची पूजा करण्यासाठी कोणतेही वेळेचे बंधन नसते, म्हणून भद्रकाळ संपल्यानंतर देवाची आपल्याला प्रदोष काळामध्ये पूजा करायची आहे. सुतकाचा काळ असेल, भद्राचा काळ असेल, ग्रहणाचा काळ असेल, पण यासाठी मात्र बंधन नसतं. आपल्याला श्रावण सोमवारची पूजा आपण नेहमीप्रमाणे ज्या वेळेत करत असतो, आपल्याला प्रदोष काळामध्ये किंवा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पूजा ही विधी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर करता येत असेल तर आवर्जून करावी. लवकरात लवकर फळ प्राप्त होण्यासाठी ब्रह्ममुहूर्त अतिशय शुभ मानला जातो. भगवान शिवशंकराची पूजा विधी मग तुम्ही प्रदोष काळामध्ये केली तरीही चालेल. नेहमीची सोमवारची पूजा असेल किंवा कोणतीही म्हणजे महाशिवरात्रीची पूजा असेल, संध्याकाळी प्रदोष काळामध्ये नक्की करावी. किंवा जर तुम्ही वास्तुशांती किंवा घराची पूजा करत असाल, घरामध्ये एखादी वेगळी पूजा करायची असेल तर या भद्रकाळामध्ये पूजाही करू नका. फक्त सत्यनारायण देवाची पूजा तुम्ही करू शकता. या कालावधीमध्ये भगवान शिवशंकराची जितकी जास्तीत जास्त सेवा तुम्ही करू शकता तेवढी जास्तीत जास्त सेवा नक्की करावी. भद्राची जी बारा नाव आहेत तर आपण या वेळेत सूर्यदेवाकडे पाहत ओम नमः शिवाय किंवा ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला भद्राचा कोणतेही भय राहणार नाही, याचे आपल्याला दुष्परिणाम सुद्धा होणार नाही. म्हणून सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे, जल टाकायचं आहे, दूध टाकायचं आहे, पंचामृत टाकायचं आहे, परत जल टाकायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि नंतर तांब्याच्या ताटामध्ये आपल्याला शिवलिंगाला ठेवायचं आहे. त्यानंतर देवी अन्नपूर्णा देवीची मूर्तीला सुद्धा स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कापूरवड्या पाण्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची पावडर करून घ्यायची आहे आणि एक दोन चिमूटभर कुंकू त्यामध्ये टाकायचं आहे. असं हे कापूर आणि कुंकू मिश्रित जे पाणी आहे ते पाणी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर, कुलदेवतेच्या मूर्तीवर, कुलस्वामिनी असल्याने आपल्याला देवीचा अभिषेक करायचा आहे. ज्यांना ब्रह्ममुहूर्तावर जमणार नाही त्यांनी नेहमीच्या देवपूजेत तुम्ही ज्यावेळी पूजा करत असाल त्यावेळेस हा जो अभिषेक आहे तो तुम्ही करू शकता. त्यानंतर कुंकुमार्चन सुद्धा तुम्ही करू शकता. कुंकुमार्चन करत असताना देवीच्या चरणापासून तर मस्तकापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. एकशे आठ वेळा कुंकुमार्चन करत असताना तुम्ही श्री कुलदेवताय नमः किंवा तुमची जी कुलस्वामिनी आहे, जी कुलदेवी आहे त्यांचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. सात वेळा म्हणू शकता, अकरा वेळा म्हणू शकता किंवा पाच वेळा म्हणू शकता. आपल्याला कुलदेवतेचेच नाव घ्यायचे आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर एका डबीमध्ये आपल्याला कुंकू भरून ठेवायचं आहे आणि रोज हे कुंकू आपल्या कपाळाला लावायचं आहे. ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे. आपण दर पौर्णिमेला त्याचबरोबर अष्टमी, मंगळवारी, शुक्रवारच्या दिवशी करू शकतो. म्हणून आज नारळी पौर्णिमा निमित्त तुम्ही माता पार्वतीची रूपे जे आहेत, अन्नपूर्णा देवी आहे, आपली कुलदेवी आहे, त्यांची पूजा आवर्जून करावी. त्यानंतर शिवलिंगाला चंदन गंध भस्म लावायचा आहे. शिवलिंगाला लावण्यासाठी गंधगोळी तुम्ही वापरू शकता.
श्रावण सोमवारची शिवमूठ आहे हिरवे मूग. आपल्याकडे हिरवे मुगाची डाळ नव्हे तर फक्त तुम्हाला हिरवे मुगच घ्यायचे आहे. शिवमुठीवर आपल्याला थोडंसं जल टाकायचं आहे, कारण शिवलिंगावर आपण कोणतेही पेय पदार्थाचा अभिषेक करत असतो तेव्हा द्रव्य रूपामध्ये स्वरूपामध्ये टाकावेत. कोणतेही धान्य का असेना त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि नंतर शिवपिंडीवर मूठ अर्पण करावी. आपल्या उजव्या हाताची जी शिवमूठ आहे आणि जे धान्य आहे ते घट्ट हातामध्ये धरायचं आहे. शिवमुठीचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. त्यावेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासरे देरा जावायची नंदाची नवऱ्याची नावडती आहे ती आवडती कर देवा. शिवमुठीची जी कहाणी आहे त्यामध्ये या ओळीचा अर्थ आपल्याला सांगितलेला आहे की जो कोणी शिवमुठीचे व्रत करतो त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही दुःख संकट राहत नाही, त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. ज्या महिला विवाहित आहेत त्यांनी ह्या ओव्या म्हणू शकता. कुमारी आहेत किंवा पुरुषांनी व विधवा स्त्री असेल हे व्रत केलेले असेल तर मग त्यांनी आपलं नेहमीप्रमाणे श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र शिवामूठ अर्पण करता वेळेस म्हणायचा आहे. शिवामूठ आपल्याला इतर कुठेही सोडायची नसते आणि दानाचा महिमा सांगणारी ही शिवमूठ असते. या सोमवारी हिरवे मूग आहे तर हे बुध ग्रहाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. आपल्या कुंडलीतला बुध ग्रह मजबूत व्हावा या कारणासाठी शिवलिंगावर शिवमूठ तिसरी श्रावण सोमवारी अर्पण करावे. त्यानंतर तुपाचा दिवा आवर्जून सर्वात प्रथम लावायचा आहे. त्यानंतर कापूर आणि जी आरती आहे देवाची ती आपल्याला करून घ्यायची आहे. साखरेचा नैवेद्य, दही भाताचा नैवेद्य, शिरा किंवा गुळपोळीचा नैवेद्य तुम्ही हा ठेवू शकता. भद्रकाळामध्ये तुम्ही स्वयंपाक किंवा नैवेद्य बनवू शकता. हा नैवेद्य तुम्ही शिवशंकरांना अर्पण करू शकता. तर पहा, नारळी पौर्णिमेचं अत्यंत महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे. समुद्राला नारळ अर्पण केले जाते, नारळ भात अर्पण केला जातो आणि या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन आल्यामुळे या दिवशी नैवेद्यामध्ये नारळापासून गोड पदार्थ बनवले जाते आणि कुलदेवताला सुद्धा हा नैवेद्य अर्पण केला जातो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला पूजाविधी झाल्यानंतर कापुराचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही पंती घेऊ शकता किंवा कापुराचं भांडं घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम अखंड तांदूळ टाकायचे आहे मूठभर आणि त्यावर आपल्याला पाच भीमसेन कापूर टाकायचे आहेत. एक खोबरं घ्यायचं आहे, सुकं खोबरं. त्याचबरोबर आपल्याला दोन वेलची आणि पाच लवंग यामध्ये टाकायचे आहेत. ज्याला फूल आहे असं लवंग आपल्याला इथे घ्यायचे आहेत.
त्यानंतर दोन तमालपत्र यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. शुद्ध गाईचं तूप आपल्याला चमच्याभर घ्यायचं आहे. ह्या ज्या वस्तू आहेत ह्या सर्व आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या सर्व वस्तू आपल्याला कापुराच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे ते टाकत आपल्याला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर शिवमहिमा, शिवस्तोत्र किंवा तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाचं या कथाचं पारायण तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक वेळा जप करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर आरती करावी. आरती झाल्यानंतर आपल्या लक्ष्मी मातेची आरती करावी, आपल्या कुलदेवतेचे स्मरण करावं, आरती करावी. कारण हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, ज्यामुळे घरामध्ये आपल्या सुखसमृद्धी कायम टिकून राहते. म्हणून हा जो उपाय आहे हा संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही करू शकता. हा कापूर सर्व घरामध्ये आपल्याला प्रज्वलित करून धूर दाखवायचा आहे आणि फिरत फिरत सर्व घरामध्ये आपल्याला फिरत जायचं आहे. आणि त्यानंतर दरवाजे खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. घरामधील जे जीवजंतू आहे, आजारी व्यक्ती आहे किंवा घरामध्ये सुखसमृद्धी आहे ती कायम टिकून राहील. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करेल. म्हणून हा कापूर आपल्याला संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर ही सेवा आपल्याला आजच्या दिवशी नारळ पौर्णिमेच्या दिवशी सोमवारच्या दिवशी करायची आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरातमध्ये वास करेल. घराची जी परिस्थिती आहे ती चांगली व्हायला लागेल. घरातील आजारी व्यक्ती बरा व्हायला लागेल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.